अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार. वीटदान उत्सव. निसर्ग अमृत फाउंडेशनच्या रुंदा येथील प्रकल्पात स्वामी समर्थांचा मठ, निसर्ग उपचार केंद्र, ध्यान केंद्र, गरजू मुलींसाठी प्रशिक्षण केंद्र तसेच नक्षत्र उद्यान व वनौषधी लागवड यांचा समावेश आहे. योगिनी डॉक्टर स्मिता राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली काही एकरांच्या परिसरात याचा विकास वेगाने होतोय. स्वामींचा मठ हा यातील एक महत्त्वाचा टप्पा आता सुरू होतोय. कलियुगात सर्व अडीअडचणी, सांसारिक जीवनातील समस्या यातून सुखरूप सुटकेचा मार्ग म्हणजेच गुरुशरण. जीवनातील अंधकार नष्ट करतो तो केवळ गुरुच. म्हणूनच मुंबईजवळ टिटवाळा इथं साकारणारा गुरुमाऊली स्वामी समर्थांचा मठ हा आपला समर्थ आधारच आहे. मठाच्या पायाभरणीत विधीपूर्वक सुवर्ण कलशाची स्थापना होणार आहे. कलशात पंचरत्न, पंचधातू, पंचवस्त्र, पंचधान्य अशा वस्तू असतील. याबरोबरच एक वीट दान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नामपट्टी यात कायमस्वरूपी जतन केली जाईल. अशा पवित्र वास्तूच्या कायमस्वरूपी कलशात आपलं नाव म्हणजेच पिढ्यानपिढ्यांची पुण्यरूपी गुंतवणूक. देणगी मूल्य रुपये 1000 मात्र.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेकांनी आपल्या नावाच्या विटा तिथे दानही केल्या, त्यांचं मनपूर्वक आभार. आणि इतरांना सांगेन ही फार चांगली संधी आहे. ह्या मागची कन्सेप्ट मला तुम्हाला थोडंसं क्लिअर करायची किंवा सांगायची आहे. ह्या कलशामध्ये पंचरत्न, पंचधातू किंवा कमळाच्या बिया, चंदन, चंदनाचं खोड किंवा चंदनाचं लाकूड किंवा शंख अशा लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीला आवडणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत किंवा नवरत्नांचं आपण महत्त्व जाणता, ह्या गोष्टी खूप पवित्र मानल्या गेलेल्या आहेत धर्मानुसार. आणि त्यामध्ये आपल्या नावाची पट्टी आपण त्यात जतन करणार आहोत. ती स्वामी भक्तांसाठी फार मोलाची संधी निसर्ग अमृत फाउंडेशनने निर्माण केलेली आहे. कारण एखाद्या देवस्थानला आपण जातो त्यावेळेला सहज पावती फाडतो आणि वर्षा दोन वर्षात ती जी रिसीट आपल्याला दिली जाते ती आपल्याकडनं कुठेतरी निघून जाते. पण इथे निसर्ग अमृत फाउंडेशन स्वामी भक्तांसाठी त्यांच्या नावाची पट्टी पिढ्यानपिढ्या त्या कलशामध्ये जतन करणार आहे आणि तो कलश स्वामींच्या फोटोखाली किंवा गाभाऱ्यामध्ये मूर्तीखाली स्थापन केला जाणार आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा स्वामींचं नामजप होईल, आरती होईल, घंटानाद होईल, त्या त्या सगळ्या वेळेला त्या स्वामी भक्तांच्या नावाला त्या व्हायब्रेशन्स मिळणार आहेत. पवित्र वास्तूमध्ये आपलं नाव कायमस्वरूपी तिथे जतन होणार आहे. तर मला नक्कीच खात्री आहे की नक्की स्वामी भक्त ह्या सगळ्या संधीचा लाभ घेतील आणि वीटदानासाठी नक्कीच पुढे येतील. आजपर्यंत ज्या स्वामी भक्तांनी वीटदान केलं आहे त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. पण हा मठ एवढ्या विटांनी होणार नाही आहे, तर आपल्या सहकार्याची आणि आपल्या आर्थिक मदतीची संस्थेला नक्कीच गरज आहे आणि त्याबरोबर मिळालेल्या संधीचं आपणही सोनं कराल ह्यामध्ये माझ्या मनात शंका नाही आहे. श्री स्वामी समर्थ.
भव्य स्वामी समर्थ मठाच्या निर्माण कार्यात पुण्य कार्याचा भागीदार होण्याची हीच सुवर्ण संधी.